बदलापूर जिल्हा ठाणे येथील बाललैंगिक अत्याचार प्रकरणी नराधमास फाशी शिक्षा होण्याबाबत माता रमाबाई महिला मंडळ कराड, बुधवार पेठ, तालुका कराड, जिल्हा सातारा यांच्या वतीने तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. बदलापूर जिल्हा ठाणे येथील आदर्श विद्या मंदिर शाळेतील दोन विद्यार्थिनींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराचा जाहीर निषेध करून त्या नराधमाचे वकीलपत्र कोणीही घेऊ नये व खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीस फाशी शिक्षा होईल असा तपास करून येणाऱ्या काळामध्ये अशा घटना घडणार नाहीत यासाठी राज्य सरकारने ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी रमाई महिला मंडळ कराड यांच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आले. या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन संबंधित नराधमास फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी सर्व महिला वर्गाकडून होत आहे. Santosh Kadam, SK crime news, Karad.
Badlapur येथे अल्पवयीन मुलींच्या बलात्कार करणाऱ्या पांडुगोळ्याला फाशी शिक्षा. बदलापूर येथील अल्पवयीन मुलींच्या बलात्कार करणाऱ्या पांडुगोळ्याला फाशी शिक्षा.
मी सारिका विजय लादे, माता रमाई महिला मंडळाचे सचिव. आज आम्ही तहसीलदार ऑफिसमध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. बदलापूरमध्ये ज्या घटना झालेली आहे, दोन मुलीवरती जे अत्याचार झालेले आहे, अतिशय निर्दयी असं हा प्रसंग आहे. जो नराधम आहे त्याला फाशीची शिक्षा तर झालीच पाहिजे, पण त्या वेळा प्रसंगी ज्या एक पत्रकार होत्या, त्या पत्रकार बोलत होत्या, महिला पत्रकार, तिथलेच माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे हे सर अश्लील शब्दामध्ये त्या पत्रकारांशी जर बोलत असतील तर आमच्यासारख्या सर्वसामान्य महिलांचं काय? म्हणजे इथं प्रश्न पडतोय की आजही महिलांना खऱ्या अर्थानं सन्मान नाही, आजही महिलांना तुम्ही दुय्यमच स्थान देता आणि हे असं प्रशासन आम्हाला नकोय. तर या वामन म्हात्रे असतील किंवा आजचं जे प्रशासन आहे, मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील, आज तुम्ही लाडक्या बहीण योजनेमध्ये सर्वजण गुरफटून गेलाय, पण खऱ्या अर्थाने महिला तुमच्या सुरक्षित आहेत का? ह्या खोलवर या गोष्टीचा तुम्ही सर्वांनी विचार करा आणि तुम्हाला जर खरंच हे जमत नसेल तर या सत्तेचा राजीनामा द्या आणि जो खरंच सक्षम असेल, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो, त्या पुरुषांच्या किंवा स्त्रीच्या हाती ही सत्ता द्या की जेणेकरून आमच्या देशाचं, आमच्या महिलांचं सुरक्षित संरक्षण होईल. आणि असे संरक्षणाचे कायदे करा की कुठलाही नराधम हे कृत्य करण्याचा पुन्हा विचारच करू शकत नाही. एवढंच मी या शासनाला विनंती करू शकते. आणि या वामन म्हात्रेला तर ॲट्रॉसिटी कायदा हा लागलाच पाहिजे अशी आमची, आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मी पुन्हा एकदा या प्रशासनाला विनंती करते. आणि आमचं आजचं हे निवेदन आहे, जे निषेध आम्ही व्यक्त केला त्यावर खऱ्या अर्थाने तुमचं जे मत आहे ते तुमच्या कृतीतूनच आम्हाला दिसणार आहे आणि या कृतीची आम्ही वाट पाहणार आहोत. जय भीम.
जय भीम. मी आशा रामचंद्र कांबळे, राहणार बुधवार पेठ, कराड. आमचा सगळा महिला माता रमाई महिला बचत गटातर्फे आम्ही आज इथे तहसीलदार कार्यालयात निवेदन देत आहे. तरी हे चिमुकल्या बारक्या शिशूच्या सगळ्या शाळेत खरं म्हणजे लेडीजच मदतनीस हव्यात असं शासनाने असे असे शासनाने ही करावे की प्रत्येक शाळेत प्रत्येक बालवाडीच्या ह्याच्यातनी प्रत्येक म्हणजे महिलाच मदतनीस हव्यात आणि त्यांनी म्हणजे असं जेंट्सला ठेवूच नाही आणि अशा या नराधमांना शिक्षा ही झालीच पाहिजे. कलकत्ता आणि बदलापूर अशा बरेच ठिकाणी ह्या महिनाभरात भरपूर अशा केसेस बलात्काराच्या झालेल्या आहेत. तर ह्या आता प्रत्येक महिलांनी बी हा ध्यानात घेतलं पाहिजे. आपल्या बी मुली आहेत, आपल्या बी सुना आहेत, कुठं तरी जॉबला जातात, शाळेत जात आहेत, ते सगळ्यांनी आपण पण सक्षम झालंच पाहिजे. हे मला एवढं बोलायचं आहे आणि शासनाला सुद्धा सांगायचं आहे, ह्यांनी सगळ्यांनी दक्षता घेतलीच पाहिजे आणि लेडीजला हे संरक्षण दिलंच पाहिजे. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
आम्हाला हे लाडकं माहेर नको आहे. आमच्या मुलींना सुरक्षितता द्या आणि जेणेकरून ज्या शाळेमध्ये आमच्या महिला किंवा आमच्या लहान मुली शिकायला जातात त्यांना जेणेकरून त्यांचं सुरक्षित व्हावं आणि जिथं तिथं तुम्ही कॅमेरा लावा किंवा महिला तिथं मदतनीस ह्या ठेवाव्या त्या. आम्ही कामधंदा करायला जातो, आमच्या मुली शाळेत पाठवतो, आम्ही येईपर्यंत आम्हाला पण टेन्शन होतं. आम्ही कामाला जायचं तर मुलींचं टेन्शन घ्यायचं असं आहे.
गोतपागर, बुधवार पेठ, यशोधरा महिला मंडळ या संस्थेच्या माध्यमातून मी तुम्हाला दोन शब्द सांगत आहे. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी आम्हाला 1,500 रुपये न देता आमच्या महिलांचं संरक्षण करावं, आमच्या महिलांना जागृती द्यावी, महिलेसाठी जे जे काही करता येईल त्यांनी करावं, अशी आम्ही त्यांना नम्र विनंती करते. कारण आज सत्ता हातात यावी म्हणून तुम्ही आम्हाला 1,500-1,500 रुपये देत असाल तर ते आम्हाला 1,500 रुपये नको आहेत. आमच्या महिलांचं संरक्षण. आज एका लहान मुलीवर अत्याचार झालेला आहे, हा अत्याचार उद्या महिलांच्यावर होऊन यासाठी मग मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी आमच्याकडं चांगल्या प्रकारे लक्ष द्यावं. हे इलेक्शन, हे सत्ता कुणीही येऊ शकते. आज आम्ही महिला सुद्धा एकेकाळी इंदिरा गांधी सुद्धा होत्या, त्यांनी सुद्धा आम्हाला संरक्षण दिलं, तर आम्ही सुद्धा एक इंदिरा गांधी बनू आणि आमच्या देशाचं संरक्षण करू. आम्हाला तुमचे 1,500 रुपये नको आहेत, पण आम्हाला तुम्ही संरक्षण द्यावं हीच आमची मंत्र्याकडे मागणी आहे. आणि ज्याने कुणी त्या लहान बालकावर अत्याचार केलाय त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी हेच आमचं मागणं आहे आणि त्याला फाशी व्हावी हेच आमचं मागणं आहे.
महाराष्ट्रामध्ये अन्याय अत्याचार ह्या प्रशासन ढिसाळ असल्या कारणाने जी बदलापूरची जी घटना झाली ही अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे. तरी जो तो बदलापूरचा जो नराधम आहे त्याला फाशीची शिक्षा ही तर झालीच पाहिजे. शिवाय ज्या एका महिलेला जो जो वामन म्हात्रे म्हणून जो बदलापूरचा माजी नगराध्यक्ष आहे त्याच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा दाखल झाला पाहिजे आणि इथून पुढं कोणत्याही महिलेवर किंवा बालिकेवरती अन्याय अत्याचार झाला नाही पाहिजे एवढी प्रशासनानं अगदी काळजीपूर्वक दखल घेतली पाहिजे. नुसतं 1500 रुपये दिले आणि 2 महिन्याचे 3000 रुपये दिले म्हणजे महिलेचं संरक्षण झालं असं नाही, तर प्रत्येक महिलेला प्रशासनाकडून, पोलीस प्रशासनाकडून संरक्षण मिळालं पाहिजे. याच अनुषंगानं आज या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे दीपक भाऊ निकाळजे गटाचे सर्व कार्यकर्ते तसेच आमच्या बुधवार पेठेतील माता रमाई महिला मंडळ बुधवार पेठ या सर्व या ठिकाणी प्रशासनाला या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की महिलांना जास्तीत जास्त संरक्षण मिळावं. जय भीम, जय भारत.
बोला बोला बोला. बदलापूरचं जे प्रकरण झालं त्या अनुषंगाने आज आपण तहसीलदार साहेबांना आपल्या भावना पोहोचवलेल्या आहेत. कालचा जो भारत बंद होता त्यामध्ये सर्व विविध जाती धर्मातल्या लोकांनी, एससी कॅटेगरीतल्या लोकांनी, बहुजन समाज पार्टी मायावतीने भारत बंदचा हा केल्यानंतर कुणी रस्त्यावर उतरलं नाही, पण एकट्या माझ्या माऊलीनं पूर्णपणे हातात काठी घेऊन सातारा बंद केला होता. त्याचं कारण असं होतं की एससी कॅटेगरीमध्ये जी दुरावा जी करायचा चाललेला आहे त्यामध्ये एससीमध्ये 56 जातीमध्ये विभाजन करायचं चाललंय आणि भविष्यात आपल्याला क्रिमिनल ऍक्ट ज्याला लागू होईल त्याला आपल्याला शिक्षण जसं म्हणावं असं घेता येणार नाही. जी गरीब आहे ती गरीब राहतील आणि हे शासनाचं धोरण आहे की आपल्या आपल्या कळवण लावायची. त्यामुळं महिलाच त्या पुढं क्रांती करू शकते तेवढी मला अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा आमच्या खांद्याला खांदा लावून ज्याला आंबेडकरवादी सर्व काही संघटना एकत्र येऊन ज्याला आंदोलन करतात त्याला तुम्ही सुद्धा त्यामध्ये सहभाग दाखवून आज काल तर राष्ट्र कराड बंद होणं गरजेचं होतं, परंतु आपण कुठेतरी कमी पडलो. त्यामुळं आज शासनापर्यंत कराडची दखल घेतली नाही. आज टिंगूसारख्या प्रकरणामध्ये सुद्धा आज महिलांच्या बाबतीत काही गोष्टी झालेल्या आहेत, ती इन्क्वायरी सुरू आहे. पण अशा गोष्टी न होता आपापल्या आजूबाजूच्या मुलीवरती आपलं सुद्धा लक्ष असणं गरजेचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण सर्वांनी वेळात वेळ काढून आज ज्या माऊलीला श्रद्धांजली वाहण्यासाठी एकत्र आलात त्याबद्दल मनपूर्वक सगळ्यांचे आभार मानतो.